आमदार राजू भैया नवघरे यांची पत्रकार सुरेश चव्हाण यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. वसमतचे जनसंपर्क आमदार राजू भैया नवघरे यांनी सुरेश चव्हाण पत्रकार यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. त्यावेळी पत्रकार सुरेश चव्हाण यांनी त्यांचा यथोचित सत्कार करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी भगवती हॉस्पिटलचे डॉक्टर अंकुश देवसरकर तसंच बँक कॉलनी येथील रहिवासी कुरुंदकर साहेब, मगर साहेब तसंच महादेव बिरेवार आदी सर्व मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. यावेळी पत्रकार सुरेश चव्हाण बोलताना काय म्हणाले पाहूयात.
हा आमदार साहेबांचा हा विजय हा जनसंपर्काचा विजय आहे. फक्त त्यांनी अहोरात्र भेटी, समजा सामान्य माणसापर्यंत जो संपर्क आहे त्याचाच हा विजय आहे. आणि भविष्यामध्ये सरकारला आपली एक विनंती राहील की भैयाला पद द्यायला पाहिजे. जसं की Hingoli आणि नांदेडला कोणतंच पद दिलेलं नाही या सरकारमध्ये. असं मला वाटतंय हा अन्याय झाला दोन्ही जिल्ह्यावर. एक तरी मंत्रिपद नांदेड किंवा हिंगोलीमध्ये राहायला पाहिजे होतं. हे सरकारनं विचार करायला पाहिजे. नांदेड हा एवढा मोठा जिल्हा आहे, Hingoli पण आहे बाजूला. म्हणजे कुठंतरी लोकांमध्ये ही चालू आहे की बाबा आपण नांदेड एवढं आहे, जसं मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे लोकांनी निवडून दिलं बहुमताने. पण आमची जी इच्छा आहे की बाबा एक मंत्रिपद भेटायला पाहिजे होतं, ही माझी नाराजगी आहे सरकारबद्दल. भैयांचं या ठिकाणी आम्ही स्वागत केलं निवडून आल्याबद्दल आणि भैयाला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, NTV news Marathi, Hingoli.